नमस्कार, मी पायल तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे दुर्गाष्टमी आणि आज आमच्या इथे कन्यापूजन आहे. तो ते तर तुम्हाला पुढे बघायलाच भेटेल. तर आज आहे गुलाबी कलर, तर माझ्याकडे होतीच गुलाबी कलरची साडी, तर ते मी फॉलो केलं आहे. असेल तर घातले, नाही नसेल तर नाही, असा काही नियम नाही. तर आता चला, मुली आज सुट्टी नाही आहे त्यामुळे मुली नाही मिळत आहे. तर आता लंच ब्रेक होईल शाळेत, तिथं जवळच शाळा आहे जिल्हा परिषद, त्यामुळे तिथल्या मुलींना बोलवलं आहे, त्या येतीलच. त्यामुळे आज भरपूर तयारी आहे. आता मी काय करते ते मी तुम्हाला दाखवते आणि मुलींना देण्यासाठी आम्ही काय आणलं आहे तेही दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आज आमचं कन्यापूजन कसं होतं आहे ते. तर आम्ही कन्यापूजनाला मुलींना देण्यासाठी अशा पर्स मागवल्या, ह्या ऑनलाईन मागवल्या होत्या फ्लिपकार्टवरून. खूप छान क्वालिटी. दुर्गाष्टमीला देवीची नववी शक्ती पूजली जाते. या दिवशी कन्यापूजन केलं जातं, कारण कन्या म्हणजे देवीचं रूप मानलं जातं. नवरात्रीत आपण देवीची आराधना करतो, पण दुर्गाष्टमीला लहान मुलींना देवीची साक्षात स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. यांच्या पूजनातून आपण मुलींच्या पवित्रतेला, निरागसतेला आणि शक्ती स्वरूपाला वंदन करतो. परंपरेनुसार त्यांना ओटी भरली जाते, पाय धुवून त्यांना प्रसाद दिला जातो. असं मानलं जातं की यामुळे घरात सुख, समृद्धी, शांती आणि देवीचा आशीर्वाद लाभतो. असं झालं आमचं कन्यापूजन. बापरे, किती ह्या मुलींचा गोंधळ. फक्त नऊ मुली होत्या, पण इतका गोंधळ घातलाय त्यांनी. काय व्हिडिओ शूट झालाय नाही झालाय माहीत नाही, कारण की एका मुलीला सांगितलं मी शूट करायला. बघूयात आता मी उद्या टाकतेच तो व्हिडिओ. पण नऊ मुली, पण इतका गोंधळ, पण छान झालं, मन प्रसन्न वाटलं. देवी येऊन गेल्या घरात, मग त्यांचं कन्यापूजन आणि असं जेवून गेलं. आता हे आवरते, मग भेटूयात आपण. तर हा शाळेतून आलाय आत्ता दीड वाजता आणि मी थोडंसं कामात बिझी होते, तर हा मागं गेला आहे आणि बघा कसा ओला होऊन आलाय. दाखव शर्ट दाखव. आणि हसतंय वर. हां, सर्दी होती, खोकला येतोय, पण याला काही नाही. फटके द्यायचे ना तुला?
नाही.
देते ना.
नाही.
का ओला झाला तू?
माझा.
असंच का बरं?
हा.
का का ओला का झाला तू?
असंच.
आवडतं का तुला?
आवडतं.
मग सर्दी झाल्यावर आजची होतं, मग काय करायचं?
आजी. नाही, आजी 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 आजी.
हां बरं ऐक ना, हां मग सर्दी झाल्यावर काय करायचं? पेज औषध प्यायचं. आमचे औषधं सुद्धा पाळते हो ना.
हा.
आणि मी संध्याकाळी जेवणासाठी उपवासाच्या भाकरी केल्या होत्या. मला भाकरी जमत नाही, पण ट्राय केलं होतं. आणि पसारा तर बघा माझा, कारण की मला भाकरी येतच नाही, पण तरी प्रयत्न केला आणि छान झाल्या, त्या मऊ झाल्या आणि त्या सगळ्यांनी खाल्ल्या आवडीने. तर आज दिवसभर काही शूट केलेलं नाही आहे, इतका हेक्टिक दिवस गेला आहे. एक वेळ ते स्वयंपाक केलेला परवडतो, पण हे असं उपवासाचं परवडत नाही. सगळ्यांचं वेगवेगळे नखरे असतात, त्याच्यात आज मुली जेवू घातल्या तो वेगळाच प्रकार, त्यामुळे शूट काहीच झालं नाही. आणि कान्हा शाळेत असतो तोपर्यंतच काय ते जमतं आणि तो घरी आला की मग काही जमत नाही. तर आता आज थोडाच आणि शॉर्ट व्हिडिओ झाला आहे, तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. आणि आपले डेली कंटिन्यू करण्याचा प्रयत्न असाच चालू राहणार आहे. तर बाय.